राहील, कारण बाकीच्यांची सगळ्यांची आपल्याला शेतकऱ्यांची मनोगत ऐकायचे. तर सर्वांना जय महाराष्ट्र. आणि आज इथे तुम्ही एवढ्या संख्येने उपस्थित आहात कारण की आपले इथे शेतकरी आज आले. आजच्या या कार्यक्रमासाठी ज्यांनी आवर्जून वेळ दिला आणि आज आपल्या इथे प्रमुख उपस्थित म्हणून आलेत माननीय आदित्य साहेब ठाकरे. नरे पार्कमध्ये हा माणदेशी महोत्सव भरतोय. एकेकाळी नरे पार्कमध्ये बाळासाहेब ठाकरेंची भाषणं गाजलेली आहेत. आज मला वाटतं की शेतकरी आणि आदित्य ठाकरेंच्या एकत्रित येण्यासाठी आपण सगळेजण एकत्र आलो. ह्या माणदेशी महोत्सवला आज मला वाटतं की नाही म्हणलं तर 8-6 वर्ष झाली आहेत. माणदेशी महोत्सव दरवर्षी किंवा दर 2 वर्षातून एकदा ह्या भागात भरतो, परळ भागात किंवा वरळी भागात भरतो, ज्या भागामध्ये माणदेशासारखी माणसं, माणदेशातल्या मातीतली माणसं ह्या भागात आली आहेत. मुंबईला घडवण्यासाठी सगळ्यात मोठं काम त्या माणदेशातल्या शेतकऱ्यांनी दिलंय, माणदेशातल्या कामगारांनी दिलंय. आज माणदेशातली कित्येक कलर कामगार, पेंटर आज मुंबईमध्ये वेगवेगळ्या बिल्डिंगांमध्ये आपण काम करतो. आणि मला वाटतं की मुंबई जी घडती आहे ती माणदेशामुळे त्याचा मोठा वाटा आहे. मला आजच्या कार्यक्रमाला ज्यांनी दुसरा खास करून वेळ दिला म्हणजे HSBCचे आपले रॉमित सिंग. मला वाटतं की हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम मुळात ज्यांच्यामुळे घडला तो HSBC म्हणून एक संस्था आहे ज्यांनी अत्यंत उत्तम पद्धतीने माणदेशीला ओळखले आणि माणदेशाला वेगळ्या प्रकारे त्यांनी ओळखून काम केलंय. ह्या शेतकऱ्यांना, जेवढे आज शेतकरी बसले, हे सगळे शेतकरी 10 लाखापेक्षा जास्त उत्पादन दरवर्षी काढतात आणि त्यासाठी सर्वात जास्त मदत जी झाली, मला वाटतं की राजीव मराठे सर आलेत. NRCP या संस्थेने प्रत्येक शेतकऱ्याला शास्त्रज्ञांनी ट्रेनिंग दिले, बांधावरती जाऊन त्यांनी कामं केले. त्यामुळे मी शास्त्रज्ञांचे इथले सगळे उपस्थित असतील, पोखरे असतील, मल्लिकार्जुन सर असतील, अवचारे साहेब असतील, सगळ्यांचे मी धन्यवाद मानतो की त्यांनी इथे येऊन वेगळ्या पद्धतीनं आज मुंबईमध्ये ते येऊन बसलेत आणि शेतकऱ्यांशी चर्चा करतात. रॉमित सेठनी तर आता कालच्या परवाच्या पण कार्यक्रमात ते आले होते आणि त्यांनी पाहिले आणि माणदेशाबद्दल त्यांना अजून आवडीने काम करायचं हे मला त्यांनी कित्येक वेळा सांगितले. US grain काउन्सिलमधून रीस केनेडी आहेत, ते माझे मित्र आहेत, दिल्लीमध्ये ते काम करतात. अमेरिकेचे वेगवेगळे पदार्थ भारतामध्ये कसे येतील, भारताचे वेगवेगळे पदार्थ कसे जातील अमेरिकेत, ह्याच्यावरती ते काम करतात. US grain काउन्सिलचं भारतामध्ये खूप मोठं काम आहे आणि मला वाटतं ते काम वाढत राहील याची माझी अपेक्षा आहे. Reese, I just want to tell you one thing. These pomegranates should go to the United States. And I hope that these pomegranates will go to the United States and will get a double rate from the American farmers or American people. This is only my request, and I'm sure you will put a lot of things in your speech regarding US-India bilateral relations, how US and India can improve their relations through agriculture and through climate. Thank you, Reese, for coming here. आणि दुसरे महत्त्वाचे ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले ते कविता अय्यर आहे, उपस्थित राहिले, सिनियर जर्नलिस्ट आहेत. ते त्यांचा अभिप्राय देतीलच, त्यांची माहिती सांगतीलच की क्लायमेट आणि शेती ह्या दोन गोष्टींना आपण एकत्र कसं करणार आहोत. कारण की महत्त्वाचा मुद्दा हा आहे की मातीपासून ते मार्केटपर्यंत आपल्याला काम करायचं.
जर माती नीट नाहीये तर मार्केट पण नीट नाहीये. आज माणदेशातला डाळिंबाचा शेतकरी, द्राक्षाचा शेतकरी 300 ते 400 रुपये किलोला इथे त्याचा माल विकतो. याचा अर्थ हाच आहे की एका दिवसामध्ये आमच्या शेतकऱ्यांनी मला वाटतं 15 ते 20 हजार रुपये एका दिवसात कमवले. जर असं जर दररोज आमच्या शेतकऱ्यांना मार्केट मिळालं तर ह्या महाराष्ट्रभराची आर्थिक व्यवस्था बदलेल, महाराष्ट्राचा जमिनीचा पोष बदलेल. त्याचं कारण असं आहे की आज भारत देशामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणे शेतकरी उपस्थित असतात, ते काम करतात, राबतात, ते कष्ट करतात, ते नांगरतात, ते त्यांच्या जनावरांना पाणी दाखवतात, ते ठिबकसाठी योजना घेतात, ते वेगवेगळ्या योजना घेतात, ते इतकं कष्ट करतात की त्यांच्यानंतर कष्टाचा जेवढा त्यांचा घाम आहे त्याला परत कधीही दाम मिळत नाही. पण माणदेशीसारखं प्लॅटफॉर्म इथे उभं राहतं. मुंबईच्या हृदयात आम्ही येऊन इथे कार्यक्रम घेतो आणि या मुंबईच्या हृदयात जेव्हा आम्ही येऊन कार्यक्रम घेतो, इथला मराठी माणूस, इथल्या मुंबईची लोक येऊन ते त्यांची डाळिंब 400 रुपये किलोला पण घेतात. याचा अर्थ असाच आहे की मार्केट असं नाहीये, मार्केट सगळीकडे आहे, पण मला वाटतं की ती जी साखळी आहे ती साखळी बांधणं गरजेचं आहे. आणि म्हणून आदित्य साहेब, हा जो कार्यक्रम आहे शेतकऱ्यांचा, की हे यशोगाथा आहेत शेतकऱ्यांच्या, की त्यांनी 10 लाख रुपये कसे उत्पादनं काढले. आज माणदेशीची माती परीक्षण लॅब उभा राहिली आहे, वॉटर टेस्टिंगची लॅब उभा राहिली आहे, आमचे ॲग्रोनॉमिस्ट आहेत, NRCPचे सायंटिस्ट आहेत. ह्या 1.5 वर्षामध्ये आम्ही 1000च्या वरती शेतकऱ्यांचा 2.5 लाख किलो खतं कमी केलेत. याचा अर्थ असा 10 ट्रक आम्ही खतं कमी केलेत. याचा अर्थ हाच होतो की येणाऱ्या काळामध्ये जर माणदेशामध्ये काय काम घडेल तर ते शास्त्रज्ञ घडवतील, शेतकरी घडवतील. आणि पाण्याचा मुद्दा आमच्याकडे मोठा आहे. माणदेशाला आजही पाणी मिळत नाही. आज जेवढे हे शेतकरी सगळे उपस्थित आहेत हे आटपाडी, माण, जत, सोलापूर भागातले उपस्थित राहिले. याचं कारण असं आहे की जरी हे दुष्काळी भाग असला तरी आम्ही लखपती होऊ शकतो. याचं कारण आहे की NRCP सारखी लोक आमच्या बरोबर आहेत, HSB सारखी लोक आहेत, माणदेशी सारखं व्यासपीठ आहे. आणि माझ्या आई सतत म्हणतात चेतनाताई की जोपर्यंत शेतकऱ्याच्या घामाला दाम मिळत नाही तोपर्यंत शेतकरी सुखी होऊ शकत नाही. आणि तोच वारसा ह्या माणदेशीचा पुढे चालू आहे. मला जाता जाता मी जास्त वेळ नाही घेणार, पण जाता जाता एवढंच सांगेन की फक्त माणदेश टिकला पाहिजे असं नाहीये. प्रत्येक महाराष्ट्रातला, विदर्भातले असतील, मराठवाड्यातले असतील, त्या मातीमध्ये काय हे जाणून घेतलं पाहिजे. आणि मला वाटतं ते माती परीक्षण किती महत्त्वाचं आहे आदित्य साहेबांना माहितीच आहे ते त्याचाही आम्ही खूप वेळा ह्याच्यावरती चर्चा पण केली आदित्य साहेबांबरोबर. पण मातीवरती काय उगवलं पाहिजे हे ठरवलं पाहिजे. कारण काय होतं की आमच्या इथला माणमधला शेतकरी पाणी येतंय म्हणून तो ऊस लावतो आणि कर्जबाजारी होतो. आज तुम्ही 10 एकर जरी ऊस लावला आणि 2 एकर डाळिंब लावलं, 2 एकर तुम्ही द्राक्ष लावलं, त्याच्यापेक्षा डबल उत्पादन काढू शकता. जर मातीवरती नाही काम झालं तर शेतकऱ्यांवरती काम नाही होणार, आणि जर शेतकऱ्यांवरती काम नाही झालं तर मार्केटवरती काम नाही होणार. आणि जोपर्यंत मार्केटवरती काम होत नाही तोपर्यंत इथल्या लोकांना चांगला माल हा शेतकऱ्यांचा कधीही पोचू शकत नाही. त्यामुळे मी माझं भाषण मी आवरतो आणि येणाऱ्या काळामध्ये आपण एकत्रित कसं काम करता येईल ह्याच्यावरती काम झालं पाहिजे. आणि क्लायमेट चेंज किती महत्त्वाचा आहे, कारण शेतकऱ्यांना तो समजतोय, ते दररोज तिथं राबतायत, दररोज तिथं घाम गळतायत. आणि असं पण नाही आहे की माणदेशामध्ये आत्महत्या होत नाही. मला वाटतं की अशी एक समज झाली आहे की माणदेशामध्ये शेतकरी आत्महत्या करत नाही. शेतकरी आत्महत्या करतोय पण ते दाखवलं जात नाही. शेतकरी कुठल्या तरी फायनान्सच्या फ्रॉडमध्ये अडकतोय, त्यांची मुलं अडकतात. एक शिर्के म्हणून आमच्या गावच्या, आमच्या शेजारच्या गावचे शेतकरी, तरुण मुलगा होता, डाळिंब लावतोय आणि डाळिंबाचा शेतकरी जर आत्महत्या करत असेल तो श्रीमंत शेतकरी म्हणून ओळखला जातो, तो कष्टकरी शेतकरी म्हणून ओळखला जातो. ह्याचा अर्थ हाच आहे की येणाऱ्या काळामध्ये जर डाळिंबाचा शेतकरी आत्महत्या करत असेल तर द्राक्ष आहेत, बाकीचे जे वेगळे शेतकरी आहेत त्यांचे काय प्रश्न आहेत. एवढे मोठे फायनान्शियल ऑनलाईन क्राईम फ्रॉड्स होतात शेतकऱ्यांबरोबर, शेतकरी फसले जातात, ही तरुण शेतकरी फसले जातात, सर्व समाजाचे. पण येणाऱ्या काळामध्ये जर आपण ह्या गोष्टींवरती नाही काम केलं, शेतकऱ्यांना शास्त्रज्ञां थ्रू आपण काही ट्रेनिंग दिल्या तर चांगलं काम होऊ शकतं. आणि या प्रत्येक जे बुकलेट आहे त्या बुकलेटमध्ये प्रत्येक ट्रेनिंगवरती काम केलं. आमच्याकडे असे शेतकरी आहेत पृथ्वीराज भोंगळेसारखे, त्यांनी 1-1 कोटी रुपये वर्षाचे उत्पादन काढले. तर ते कसं काढलंय त्याचीही यशोगाथा त्याच्यात दिली आहेत. मला सर्वच मुंबईकरांना आव्हान आहे की माणदेशात या, माणदेशाच्या लोकांमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करा, माणदेशाच्या मातीमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करा आणि हा महाराष्ट्र नक्की घडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.